पुतळे प्रेरणा देतात, पुतळे जुन्या आठवणींना उजाळा देतात, पुतळे इतिहासाची आठवण करून देतात, पुतळे तो संघर्ष डोळ्यासमोर उभा करतात, पुतळे सोबत आयुष्य जे घालवलंय त्याची आठवणीचा परिस्पर्श करून देतात. एवढंच नाही, पुतळा जरी शरीराने बोलका नसला तरी त्यांच्या त्या प्रतिमेच्या विद्वत्तेनं तो तुमचं मन जिंकण्याचं काम करतो. तो पुतळा तुम्ही अवमान केला काय, फोडला काय, त्याच्यासोबत चांगलं वाईट वागला काय, पुतळा कधीच तुमच्या भावनांना त्या ठिकाणी आधार देण्याचं काम करत नाही. पुतळा स्वतःहून तुम्हाला बोलता येत नाही किंवा तो स्वतः बोलत नाही. पुतळा फक्त एकच करतो, जो जो त्या पुतळ्याकडे पाहिल त्याला आठवण करून देतो, हा मी तोच आहे ज्या सहवासामध्ये, संघर्षामध्ये, प्रेमामध्ये किंवा तुमच्या सगळ्या जडणघडणीमध्ये माझा सुद्धा वाटा आहे, फक्त मला विसरू नका. मित्रांनो, पुतळ्यावरून राजकारण चालतं, पुतळ्यावरून लोक प्रचंड संघर्ष करतात, पुतळा बसवण्यासाठी सुद्धा संघर्ष करतात, पुतळ्यासाठी लोक चांगल्या आणि वाईट दोन्ही बाजूने संघर्ष करतात. पण ज्यावेळेस पुतळ्याचा अवमान होतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की तो विचार ते हरवू शकत नाहीत किंवा त्या विचारांना काहीतरी राग व्यक्त करायचा आहे म्हणून एवढ्या थराला किंवा वाईट थराला जातात. म्हणून मी पुतळ्याबद्दल चर्चा करायला आलो. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारापीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. मुंबईच्या दादरमध्ये स्मृतिशेष मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आहे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या सहचारिणी आहेत, उद्धव ठाकरेंच्या मातोश्री आहेत, राज ठाकरेंच्या त्या काकू आहेत.
आणि एकंदरीत शिवसैनिकांवर प्रेम करणारी माय सुद्धा आहे, ज्यांना मासाहेब म्हटलं जातं. बाळासाहेब ठाकरेंनी जेवढा संघर्ष केला शिवसेनेमध्ये किंवा मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, त्यांनी समाजकारण, राजकारण जे काही केलं त्या प्रत्येक गोष्टीच्या सोबत बाळासाहेब ठाकरेंसोबत जर पहिली व्यक्ती कोण असेल तर त्या मीनाताई ठाकरे. प्रत्येक शिवसैनिकाला किंवा जो हाडाचा शिवसैनिक आहे आणि जो मातोश्रीला जाऊन नतमस्तक झालेला आहे किंवा तिथला झालेला आहे, तो प्रत्येक व्यक्ती मीनाताई ठाकरेंच्या काळात त्यांचा सहवास प्रत्येकाने पाहिलाय. त्यांचं शिवसेनेवर, शिवसैनिकांवर, प्रत्येक व्यक्तीवर त्या एक आई म्हणून कशा पद्धतीनं प्रेम करायच्या किंवा त्या शिवसैनिकाला तू त्या शिवसेनेचा शिवसैनिक आहेस हे त्यांच्या त्या मायेच्या एकंदरीत सगळ्या जडणघडणीतून दाखवून द्यायच्या. बरं, त्या राजकारणात नव्हत्या, त्या कुठल्याही निवडणूक लढल्या नाहीत किंवा कुठल्याही ऍक्टिव्हिटीज मध्ये नव्हत्या. त्यांनी काय असं वाईट केलं होतं कुणाचं की त्यांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्यावर कुणीतरी अज्ञात इस्माने लाल रंग टाकला, म्हणजे त्या पुतळ्याचा अवमान करण्याचा प्रयत्न केला. बघा, पुतळे हे ते प्रतीक आहे त्या विचारधारेचं, संस्थेचं, त्या एकंदरीत महाराष्ट्राचं. ज्या माऊलीनं आई म्हणून सगळ्यांवर प्रेम केलं त्यांच्या त्या पुतळ्यावर अवमान करण्यापर्यंत सीसीटीव्हीच्या नजर कैदेत असताना सुद्धा हिंमत होते आणि तो कुठेही दिसत नाही. याच्यापेक्षा दुसरा चमत्कार तो काय आणि याच्यातून काय मिळणार आहे? स्मृतिशेष मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याचा अवमान नाही, तो एकंदरीत शिवसेनेची जी निष्ठा आहे ज्यांच्यावर, त्या प्रतीकाचा अवमान केल्यासारखं आहे. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये खास करून शिवसेनेमध्ये प्रचंड मोठी गडबड उलथा पालथ झाली. ज्यावेळेस ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेली त्यावेळेस मुंबई आणि परिसरातले सगळे शिवसैनिक तिथं जमा झाले. स्वतः उद्धव ठाकरे गेल्याचं समजतंय, Raj Thackeray गेल्याचं समजतंय, त्यांचे शिवसैनिक गेल्याचे समजतायत. शिवसेनेतून जे बाहेर पडले ते सुद्धा त्या पुतळ्याकडे त्या वाटेवर आले. म्हणजे सगळ्यां भले आत्ताच्या शिवसेनेमध्ये कितीही वादविवाद असले उद्धव ठाकरेंना संघर्षाच्या काळामध्ये खरं तर मदत अपेक्षित होती, त्यांची शिवसेना फोडून ज्यांनी फारकत घेतली त्यांचे सुद्धा लोक मीनाताई ठाकरेंच्या त्या पुतळ्याच्या अवमान प्रकरणामध्ये पुढे आले. म्हणजे महाराष्ट्राच्या ठाकरे नावाच्या ब्रँडवर आणि त्यांच्या सर्वोच्च मातोश्रींच्या त्या पुतळ्यावर स्त्री ही त्या कुटुंबाची खरं तर प्रमुख असते. भले ते आज हयात नसल्या तरी त्या प्रत्येक शिवसैनिक त्यांच्या लोकांच्या हृदयात आहेत, महाराष्ट्राला माहीत आहेत आणि त्यांच्या पुतळ्याचा अवमान होतो, लोक आक्रमक होऊ शकतात. परंतु हे असं अचानक कसं झालं म्हणून जे दोन भाऊ एकत्र आल्याचं प्रतीक त्या ठिकाणी सुद्धा दिसलं. लक्षात घ्या, हे कुटुंबासाठी त्यांच्या आणि महाराष्ट्राने याचा बोध घ्यावासाठी या माध्यमाचा खरं तर बारकाईनं विचार आणि अभ्यास करणं गरजेचं आहे. जो कोणी माथेफिरू असेल, जो कोणी विकृत, सडक्या, घाणेरड्या, कुचक्या आणि सडलेल्या मानसिकतेचा किंवा मेंदूचा असेल, पुतळा कुठल्याही महापुरुषाचा असू द्या, समाज सुधारकाचा असू द्या, व्यक्तींचा असू द्या, किंवा प्रेरणा म्हणून तो उभा केलाय, ज्यांच्यासाठी ती प्रेरणा आहे ती सर्वोच्च श्रेष्ठ आहे, सर्वोच्च आहे. आणि त्यांचा अवमान जर असं करणारी वृत्ती पैदा झालेली असेल आणि ते जर असं कृत्य करत असेल तर ही विकृती खरं तर कायद्याने पोलीस वेळीच खेचतील सुद्धा, फक्त सापडला तर. परंतु महाराष्ट्र हा कुठल्या दिशेला चाललोय, कुठं चाललाय? मी जसं सांगितलं, ज्यांना मातोश्री म्हणायचे त्यांच्या पुतळ्याचा अवमान करून काय भेटणार त्या नराधमाला, समाजकंटकाला? का जाणीवपूर्वक फक्त विद्वेषाचं काहीतरी राजकारण करायचं म्हणून एक चीड निर्माण करणारं कृत्य करायचं, किंवा ही कशाची टेस्ट आहे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण पुतळे हे सगळ्यांचे आहेत, पुतळे हे सर्वत्र सगळीकडे आहेत आणि मग अशा माथेफिरूंकडून जर अशा घटना घडत असतील तर ही अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह बाब आहे. मला एवढंच सांगायचंय. तरी सुद्धा शिवसैनिकांनी संयम ठेवला, तरी सुद्धा कायद्यावर, पोलिसांवर त्याने विश्वास दाखवला. भले तो आरोपी पकडला गेला नसेल पण तो पकडला जाईल सुद्धा. परंतु ज्यांच्या संयमी संस्कारातून जी पिढी घडली ती जरी आक्रमक आणि हजरजबाबी असली तरी सुद्धा याच्यात कुणाचं तरी वाईट राजकारण आहे. जे हे ज्यांच्या निदर्शनास आलं त्यांना पक्क माहिती की हे जाणीवपूर्वक चाललंय. कुणाच्या तरी भूलतापांना बळी पाडून आपल्या प्रतीकांवर जर हल्ले होत असतील तर सावधान, तुम्हाला डिवचण्याचा प्रयत्न होतोय.
गाफील ठेवण्याचा प्रयत्न होतोय. शत्रू आपलं उद्दिष्ट बरोबर साध्य करून तुम्हाला झुलवत ठेवेल, भांडत ठेवेल, तुमची दिशाभूल करेल. त्यांचं जे अंतिम ध्येय साध्य करायचं ते मात्र ते केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बदनामी कधीच पुतळ्यांची होत नसते, बदनामी तुमच्या त्या विकृत मानसिकतेची होत असते जी तुम्ही दुसऱ्याचा अवमान करून दाखवण्याचा प्रयत्न करताय. एवढं मला या ठिकाणी ठाम मांडायचं. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद.